नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सी ई टी सेलच्या वेबसाईटवर महाराष्ट्रातील मेडिकल कॉलेजच्या संदर्भाने एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. जेही विद्यार्थी यावर्षी महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S तसेच इतर जे काही कोर्सेस आहेत त्यामध्ये ॲडमिशन घेणार आहेत, मग ते गव्हर्मेंट कॉलेज असो, सेमी गव्हर्मेंट असो किंवा प्रायव्हेट कॉलेज असो, तर या कॉलेजेसच्या फी स्ट्रक्चर संदर्भाने तसेच विद्यार्थ्यांना at the time of admission किती फीस पे करावी लागेल या संदर्भाने हा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या नोटीस संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. ही महत्त्वपूर्ण माहिती महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा महाराष्ट्र शासनाचा नवीन जी आर पाहत आहोत. ही नोटीस काल रात्री सी ई टी सेलवर पब्लिश करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण या नोटीसचा विषय पाहू शकतो. E B C, E W S तसेच एस ई बी सी प्रवर्गातील पात्र विद्यार्थी व विद्यार्थिनींकडून प्रवेशावेळी शिक्षण शुल्काची रक्कम शैक्षणिक संस्थांनी न घेण्याबाबत हा जी आर आहे. तर या जी आरची प्रस्तावना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो E B C, E W S तसेच एस ई बी सी प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या लाभ मंजूर करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने संबंधित महाविद्यालयांना पुढीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या तसेच विहित मार्गाने बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या वरील प्रवर्गातील ज्या विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना शंभर टक्के शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती अनुदेय आहे त्यांच्याकडून प्रवेशावेळी कोणतेही शैक्षणिक शुल्क न आकारता त्यांना प्रवेश देण्यात यावा. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी या पॉइंटमध्ये असा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेही विद्यार्थी E B C, E W S तसेच एस ई बी सी प्रवर्गामध्ये येतात व जर त्यांचं private, semi government, M B B S असो, बी डी एस असो किंवा इतर कोणताही कोर्स असो, त्यामध्ये जर ॲडमिशन झालं तर at the time of admission अशा विद्यार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारची फीस आकारली जाऊ नये. या संदर्भाने त्यांनी क्लिअरली कॉलेजला या ठिकाणी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. त्यानंतर आपण दोन नंबरचा पॉईंट पाहू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती अनुदेय आहे त्यांच्याकडून फक्त पन्नास टक्के शिक्षण शुल्क घेऊन त्यांना प्रवेश देण्यात यावा.
तर काही कॉलेजेस जे काही महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजेस आहेत ते colleges at the time of admission जे काही कॅटेगरीमध्ये विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून देखील ओपन कॅटेगरीच्या फीसची डिमांड करतात. परंतु आता या जी आरनुसार त्या कॉलेजेसला असं सांगण्यात आलेलं आहे की जेही विद्यार्थी या कॅटेगरीमध्ये येतात म्हणजेच E B C, E W S, S E B C व पन्नास टक्के त्यांना फीसमध्ये सवलत लागू आहे अशा विद्यार्थ्यांकडून ॲडमिशन वेळी फक्त पन्नास टक्केच फीस घेण्यात यावी. त्यानंतर आपण खाली पाहू शकतो जे काही शैक्षणिक संस्थान आहेत त्यांच्या संदर्भाने त्यांनी माहिती दिलेली आहे की त्या संस्थांनी काय करायचं आहे आणि जर त्यांनी नियमांचं उल्लंघन केलं तर त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल असं देखील त्यांनी या जी आरमध्ये मेन्शन केलेलं आहे. तर हे पॉईंट तुम्ही व्हिडिओला पॉज करून वाचून घ्या. परंतु या जी आरमुळे आता जेही महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत मग ते एम बी बी एस असो, बी डी एस असो किंवा B M S, B H M S असो, जेही कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांकडून at the time of admission full fees charge करत होते आता त्यांना विद्यार्थ्यांच्या कॅटेगरीनुसार फीस घ्यावी लागेल. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे असे विद्यार्थी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला Paid Counseling संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.